Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मनाला सुन्न करणारी घटना उघडकीस आली आहे. एका गावात राहणाऱ्या 1.5 वर्ष चिमुरडीवर गावातीलच एका 55 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याच्या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील एका गावात आरोपीने काल सकाळी 10 वाजताच्या दरम्यान 18 महिन्याच्या चिमुकलीवर बळजबरीने शारीरिक संबंध केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. या प्रकरणी पीडितेच्या आईने जळगाव जामोद पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून नराधम आरोपी मधुकर पुंजाजी हागे, वय वर्ष 55, याच्या विरुद्ध अपराध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी यास अटक करण्यात आली आहे.